नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला आज काय भावानं बहिणो, दुपार झाली दाजीला, तरी दाजीचा काही व्हिडिओ नाही. पण काय झालं माहिती का, सकाळी गेलतो तालुक्याला. आता ते शनिवारी गेलतो ही पार्सल डिलिव्हरी करायसाठी, पण काय आपल्याला इथं उशीर झाल्यामुळं आपलं काय म्हणजे माघारी यावं लागलं, आपल्याला बंद झालं ना ती. मग आज काय झालं भावानं बहिण, लवकरच गेलो. मग आता काय होतंय, काल आपण हे मसाला आणि तीन आणला, मसाला लसूण परत धने काय लागतंय ते मसाल्याचं सामान सगळं घेऊन आलो आपण काल. आधार पडला तरी घेऊन आलो काल. पण आता म्हणलं अर्जंटमध्ये सकाळी लवकर गेलो, म्हणलं उशीर व्हायला नको. मग आता पार्सल ज्या भावा बहिणीचे पार्सल आहेत तुम्हाला चार ते पाच दिवसात पोच होतील. कारण आता काय झालं भावानं बहिणी माहिती आहे का, आता जे अजून ऑर्डरी आलेले आहेत आता त्यासाठी बघा मसाला नाही म्हणून आता आता तयारी करून ठेवायची सगळी. आता ती काय का अजून काढून काय उन्हात टाकली नाही ती, आता मला उन्हात टाकावं लागणार आहे मिरची. उन्हात जरा जरा थोडं ऊन दिलं ना म्हणजे चांगली कडक होईल. तशी वाळलेलीच मिरची आहे असं काही नाही, पण म्हणलं काय हे आपलं उन्हात टाकू काय, मग डायरेक्ट लगेच आपल्याला निसायला बी घ्यायची. आता ती काय तिकडं सावलीला खाट घेतली तिकडं जरा. आता तुम्ही तर बघता आपलं इकडं दिवसभर उन्हात खाट राहण्यापेक्षा म्हणलं तिकडं सावलीला घेऊ खाट. मग म्हणलं चला आताच आलोय, म्हणलं उन्हात तानाचं आपलं बसलो जरा. आता काय मग भावानं बहिण म्हणलं जरा थोडं ही पियावं म्हणलं जरा थम्सअप, पोटात गारा पडन जरा. पण आता काय म्हणतात नाही का, लय आता उष्णता वाढलेली आहे ना, थंड बी पियायचं नाही म्हणतात. आणि आता थंड नाही पियायचं, पण आता दाजी पितोय बरं का, लय नाही पिणार नाही मी, थोडंच पिणार आहे. पिऊ का नाही का, पिऊ पिऊ का नको मग भावानं बहिणी, हा नाही तर काय व्हायचं, नाही तर नको गाड्या, नाही तर भावानं बहिणी कॅन्सल, पियायचंच कॅन्सल आपलं, नंतर पिऊ आहे का नाही. वतून ठेवलं गाड्या, संध्याकाळी पिऊ आपलं आहे का नाही. आता त्या दिवशी तुम्ही बघितलंय आंब्याच्या दोन बाटल्या, थम्सअपची एक बाटली, हे तुम्हाला प्यायची का ही?
काय नको.
नको होय. साईडला ठेवून देऊ मग काय. आता मला वाटतं पिलून येऊस तर लसूण सोलला, मला वाटतं. होय लसूण सोलला ना, होय लसूण सोलला का पिलून?
हा काय माहित.
हे काय दिसतं की तरसाला फिरसाला. ही जवळजवळ दोन किलो लसूण आणला होता ना, थोडाच राहिला त्यातला, एवढंच अर्धा किलो राहिलाय.
आज आहे ना सगळं आपलं सरजाम आहे ना, आपल्याला सगळं नीटनाटकं करून ठेवावं लागेल. तर चला म्हणलं तसंही भावानं म्हणून जाऊ आता तिकडं काय मिरची घेऊन वाळाला काय घालू, परत आपलं काय तिकडं निश्चित बसू आहे का नाही. तर म्हणलं कसंही भावानं बहिण म्हणलं आता दुपार झालं दाजीचे म्हणजे व्हिडिओच नाही, म्हणून म्हणलं चला भावा बहिणींचा व्हिडिओ सोडलाच पाहिजे ना. तर आता ते तालुक्याला जाऊन मी काय येताना काय वडापाव सगळं नाही खाल्ला नाही काहीच नाही, सकाळी फक्त नाश्ता करून गेलेलो होतो. पण चला म्हणलं दुपारच्या टायमिंगला पिलो आपलं पोहे बनवा मग आहे का नाही. ते जाऊ काय झालंय माहिती का भावानं बहिण, ते आपलं दळण जे आहे ना ती गिरणीत गुतलंय तिकडे तसंच. आता सकाळी तालुक्याला जायची गा गाय गडबड होती, त्याच्यामुळं तिकडे गेलोच नाही. आणि मग आता दुपार झाली म्हणलं आता कवा उन्हाचं जावा जाऊ द्या म्हणलं आपलं संध्याकाळी आपलं आणून स्वयंपाक करत्यान, आपलं सध्याच्याला पोहे फिये करून खाऊ आहे का नाही, काय म्हणायचं तुम्हाला. तर मिरची वाळाय घातली बरं का आपण. आता यातले तीन किलो आपण खाली घेतले नीट करायला, आणि बाकीची जवळजवळ किती किलो, पाच किलो इकडे टाकली. काळ्या पाठाची मिरची आहे, काळ्या पाठाची म्हणजे लई तिखट असते जबरदस्त. ठीक आहे, जरा म्हणलं थोडं ऊन द्यावा याला, अहो तशी दोघा वाळलीच हो का, थोडी एक अर्धे ओली त्याच्यामुळं ऊन द्यावाच लागेल ना हो का, है का. काळ्या पाठाची बुट्टी मिरची. आता काय वरून येताना एखादा अर्धी आहे ना याच्यात ही हो येतीच मिक्स करतात ती ऐकणारीच, पण आता हो का ही ओलीच जरा आहे का नाही, त्याच्यामुळं आपल्याला चांगली वाळून द्यायची मिरची हो का. वाळलीच आहे तशी चुकाट बी आहे है का. हो खळखळ आहे तसे वाले आहे तर तसे आहे. काय काय वा मोडत्यात आणि काय काय हे होत्यात चेंबाक येत हो का. ही काय खाडकोणी मोडली आहे का ही चेंबाक, त्याच्यामुळं आहे का. आता मागच्या वेळेस बी आपण मिरची आपल्या अशीच मिळली होती, पण आपण काय केलं होतं चांगलं याला एक दिवस चांगलं ऊन दिलं होतं. आणि ऊन तर तुम्हाला माहिती कसं आहे जबरदस्त कडक. तर चला भावानं पण जायचं खाली आता. तीन किलो मिरची घेतली निसायला दाजीन तिकडं, बाकीची टाकली इकडं. आता ती निसल्यानंतर जशी निसू तशी आपण उन्हात टाकून देऊ. ऊन तर तुम्हाला तर माहिती कसलं आहे जबरदस्त हो का, म्हणून मी छत्री आणली, छत्री आणलेली. काय खाली उतरू.
काय नाही बाबा बहिण, उन्हात घातली मिरची आणि बाकीची तीन किलो तिकडे खाटावर नेऊन ठेवली. पण चला आता हे पिलूचं चाललं होतं पोहे करायचं. शिवान्याला लय आवडतात पोहे. होय शिवानी?
हा हा
हा हा ती काय उघडली
बाटली.
पियाची पाण्याची गार थंड पाणी बरं घे, येऊ दे मला बी पाणी आहे का नाही बाबा ना बहिणी.
हम्म. तर उघडत नाही.
तसं नाही उघडायचं, पडन ती जाखान खाली.
नाही उघडत.
पिलू दे रे तिला इकडं
उघड ना.
थांब पाच मिनिट दोन मिनिट ती लाव. इतके वाढून जा ला उघडून नाही ठेवीत. बाटल्या आहेत ना बाटल्या, आता पाणी पिली ना बाटल्या जेवढ्या आपल्या बाहेर तो तिथं मोकळी बाटली, सगळ्या बाटल्या भरून फ्रीज मध्ये ठेवायच्या पियाला.
हा बघा तिथं येत.
हा हा मोठाल्या बाटल्या आहेत ना, सगळ्या मोठाल्या बाटल्या भरून ठेवायच्या फ्रीज मध्ये आपल्याला पाणी पियाला. आता काय झालं, ही कुरिअर पोस्ट करायची होते ना, नाही तर आतापर्यंत बरीच मिरची नीट झाली असती, निसली असती मिरची. आता तुम्हाला तर माहिती आहे मागच्या वेळेस ते मिरची निसायला लई टाइम लागतो मरणाचा, उरकत नाही. पण चला आता हायत पोरी भावानं बनव हाताखाली हाताखाली घेऊ जरा थोडा वेळ मिरची निसायला, म्हणजे कसं आहे आपला मसाल्याचा तयार होईल ना लवकरात लवकर. हम्म आणि दुसरी गोष्ट काय भावानं बहिण माहिती आहे का, मसाला ऑर्डर करा. मसाला ज्यांना बी कोणाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल ना तर आपण तर नंबर तर देतोय, असं काय नाही, नंबर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देतोय. तर परत एकदा आपण नंबर सांगतो, शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. आणि दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. तर ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुमचा जरी आपला आता काय होतं आता हो का आताच विषय, आता मी कुरिअर पोस्ट करायला गेलो होतो ना, पार्सल डिलिव्हरी करायला गेलो होतो तालुक्याला. आता येता येता चार पाच फोन मोबाईलमध्ये येऊन आलेले आलेले फोन. पण आता काय बाबा ना गाडी चालवायला लागलं की मग ते काय होतं वाऱ्यात कळत नाही फोन आलेला काय होतं. मग आता नेमकं काय झालं, मी घरी आल्यानंतर ती बघितलं मी फोन. मग आता जेवढ्यांचा फोन आला तेवढ्यांना परत मग माघारी रिटर्न परत फोन लावावा लागतात ना. मग आता त्याच्यात परत दोन ऑर्डर आल्या, मग असं होतं ना. मग त्याच्यामुळं काय करा माहिती का बाबा बहिणी, आता फोन तर तुमचं म्हणजे अचानक आता समजा जर मी आता मला म्हणजे फोन नाही उचलता आला तुमचा, ज्या भावा बहिणीने फोन केलं ना मला, चार पाच फोन आलं, त्यांचा फोन नाही उचलता आला मला, तर त्यांना मला एक सांगणं आहे. आता मी तर फोनवर सांगतोच त्यांना, असं काही नाही, पण तरी बी सांगतो मी. आता भाऊ बहीण आपले बरेच व्हिडिओ बघतात ना, म्हणून त्यांना मी सांगतो की तुमचा म्हणजे कसं आहे, फोन जरी नाही लागला तर तुम्ही असं नाही समजायचं की बाबा फोन नाही उचलला म्हणून. पण काय होतं, आम्ही जर ज्यावेळेस काय कामात असतो, काही वेळेस गाडीवर असन, कुठं काय असन. आता एका ताईने आता मागाशी मग आता मी बोललो त्यांच्याबरोबर, ती म्हणले की पूनम ताईला मी मेसेज टाकला पण ते काय बघितलं नाही. आता काय होतं, काय वेळेस काम असतात काय बी, मग आता मोबाईल एखादा चार्जिंग लावलेला असतो, कुठं बाहेर काय कामं चालू असते. आता तुम्हाला तर माहिती आहे मसाल्याचा बिझनेस सध्या चालू आहे, त्याच्यामुळं काय ना काय काय ना काय कामं चालू असतात राहतात मागं. त्याच्यामुळं तो आम्ही ज्यावेळेस बी आम्हाला वाटतं ना त्यावेळेस बघतोच आम्ही मेसेज, व्हॉट्सअपला मेसेज बघतो किंवा फोन बी आपण करून बघतो, असं काय नाही. पण ज्यांना बी कोणाला जर ऑर्डर करायची असेल त्यांनी नक्कीच या नंबरला आपलं कॉन्टॅक्ट करा आणि डायरेक्ट व्हॉट्सअपला तुम्हाला जे काय पाहिजे. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तर नेहमी सांगत आलोय, परत एकदा आपण सांगू, म्हणजे मसाला बाराशे रुपये किलो, सांडगे आठशे पन्नास रुपये किलो, चटण्या म्हणजे जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळा चटणी ह्यांचा तीनशे पन्नास रुपये पावशेर आहेत ह्या चटण्या. कोणची बी चटणी घ्या तिन्हीपैकी एकच रेट आहे, तीनशे पन्नास रुपये पावशेर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मिरची पावडर बी ठेवलेली आहे, कोणाला जर लागत असली तर ती बी आपल्याकडे आहे. कोणाला येसूर पाहिजे असेल तर ते बी सांगा, असं काय नाही. आणि आता काय झालंय माहिती आहे का भावानं बहिणीनो, आता बाकीचं आयटम जे आहेत ते आपल्याला अवेलेबल होत नाहीत, म्हणून आपण काय ठेवलेलं नाहीत. आता कुरडया, कुरडयाचं जर असेल तर कुरड्या बघू आता भावानं बहिणीनो, मागं आपल्याला भरपूर मागं मागच्या वेळेस आपल्याला ऑर्डरमध्ये सांगत होत्या, पण आता एवढंच हँडल करणं अवघड आहे ना, होत नाही ना, काय म्हणायचे तुम्हाला. म्हणून आपल्याला जेवढ्या आयटम अवेलेबल होते तेवढं आपण देण्याचा प्रयत्न करतो. पण बघू पुढच्या वेळेस म्हणजे आपण आहे ना तुम्हाला पापड म्हणा, कुरडई म्हणा, ही बाकीची बी आयटम बी जर आपण ठेवू, पण सध्या त्याला आपण हे ठेवलेलं आहे. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच ऑर्डर करा पटापट आणि ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस सेहेचाळीस या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आता काय झालंय, आता आपलं तुम्हाला सांगतो, तुम्ही तर बघ बघितलं मटेरियल आपण सगळं आणून ठेवलंय. कशाचं आपल्याला शेड मारायचं तिथं खड्डं बी खाणून ठेवलेलं इथं. पण आता काय होतं बाबांना बहिणींनो माहिती आहे का, आता जवळजवळ चार पाच दिवस झालं खड्डं खाणून ठेवल्यात, मटेरियल आणून ठेवलं, पण हे जे मिस्त्री लोक आहेत ना हे टायमिंगवर म्हणजे येत नाहीत. मग त्याच्यामुळं जरा कसं आहे, मग आता लेट होत चाललं ना आपली सगळी कामं. हा मग जाऊन आता कसं आहे आता मग आपण मिरची कांडप तर आपलं मी म्हणतो जाऊ द्या, मी म्हणतो अजून आठ दिवस लागते मिरची कांडपला. पण मिरची कांडप एकदा बसलं ना की आपलं सगळं सुरळीत रांकीला लागल. तर आता आपण आहे ना भावानं बहिण, आता जाऊन द्या. आता आपलं कसं आहे, आता आपले जी भाऊ भाऊ बहीण आहेत तालुक्यातले, आपल्या ह्या श्रीगोंदा तालुक्यात आहे ना, प्रत्येक गावात आपले भाऊ बहीण आपले व्हिडिओ पाहतात, खरं सांगायची परिस्थिती. आणि त्यांना बी आता आताच आपलं सुरुवात की आपलं मिरची कांडप येणार आहे, त्यासाठी कोणाला बी मिरची जर कुठून पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या इथं या. आता त्यांना काय पत्ता सांगायची गरज नाही, जवळपास आपल्या तालुक्यात आपलं दाजी तुमची पूनमताई कुठं राहतात ही तर सगळ्यांना माहीतच आहे, असं काही नाही, त्यांना सांगायची गरज नाही, पत्ता द्यायची गरज नाही, कुठं काहीच नाही, असं काही नाही. आणि आता बघा नंबर बी दिलेले इथं, तुम्हाला पत्ता बी विचारायची गरज नाही, डायरेक्ट फोन नंबर आहे, फोन नंबरवर फोन करायचा. हॅलो दाजी आहे तर घरी मिरची कुठं आहे, मिरची कांडप तर आपलं आठ दिवसात बसनच, खरं सांगायची परिस्थिती. पण जाऊ दे आता ह्यो मिरची कांडपचा बिझनेस तो म्हणजे वेगळं झाला. आता ही ऑनलाईन जो आपला मी बिझनेस चालू आहे सध्या, त्याला आपण जवळजवळ पंधरा वीस दिवस झाला चालू केलेला आहे आणि आपला बिझनेस चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. तर असाच भावांनो बहिणो सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आणि कसं आहे, कोणाला ऑर्डर करायची असेल तर मी परत एकदा सांगतोय नंबर अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. नक्कीच ऑर्डर करा ह्या नंबरला आणि तुमची ऑर्डर काय असेल ते आम्ही घेऊ. तर चला भावानं बहिण चाललंय आता पोहे, जरा पोहे उलच खातो म्हणून थांबलोय, नाही तर आतापर्यंत तिकडे मिरची नीट करायला गेलो असतो. तसं तर तुम्हाला दाखवणार आहे मी, तिकडे नेऊन ठेवलंय मी मिरचीचं. काय मिरची वर वाळाय घातली बाबा, शिवण्याने बाटल्या आणल्या बाबा, काय सांगायची पोरगी, सांगितलं की काम लगेच परफेक्ट. किती आणल्या बाबा, अयो थांब खाली, अरे अरे पडशील. हळूच हळूच ठेवा, हळूच. पिलू हे पो पोरांना काय ठेवता नाही तर त्याच्यात तू ठेव.
हम्म. राहू दे, ठेवत मी ठेवते की.
अरे राहून दे शिवण्या, शिव शिवण्या लय कामाची आहे आपली.
थांबा.
बाजू सर इकडं होईल बस. हां ती मोठी नाही बसायची शिवण्या त्याच्यात, तिथं आर बसत नाही ती.
बसत नाही.
बारकाल्या बाटल्या ठेवू, दुखत्या बारकाल्या बाटल्या ठेवू तिथं, ती तिथं मध्ये घाल.
ही.
हा तिथं टाक मध्ये तिकडं, ते हार टाक वर. हा तिथं ठेव, हा तिथं ठेव आणि तशी, आणि ती तिथं ठेव. आता ही बारकी बाटली आडवी टाक खाली, तो ती बारकी बाटली ती.
हा, आणि हे तेल राहू दे, तुला जमणार नाही, गेला चल. पियाला पाणी लागतं बाबा ना बहीण भरपूर. बरं चला, चाललंय आता पोहे. पिलू ताई करती, तू अं, पिलू दिदी आपली करती. ताई चालू आता हे पोरे म्हणतात ना ताई, पिलू ताई म्हणतात, मग त्याला जायचे डोक्यात तोंडात. तर पिलू दिदी आपली करती पोहे. पोहे खाऊन आपण तर जाणार तिकडे. चला मग, बाय बाय सगळ्यांना.